Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. 24 तास उलटूनही भारंगी नदीत बुडालेल्या सार्थक कोळीचा मृतदेह सापडेना. जीवरक्षक टीम व पोलिसांची शोध मोहीम सुरूच. बुधवारी 2 जुलै रोजी सार्थक गणेश कोळी, वय वर्ष 17, हा आपल्या 5 मित्रांसोबत कल्याण येथून शहापूर तालुक्यातील पळसपाडा येथील भारंगी नदीजवळ फिरण्यासाठी आले होते. भारंगी नदीला पाणी असल्याने सर्व मित्र हे पोहण्यासाठी नदीत उतरले होते. मात्र सार्थक हा पाण्याचा अंदाज न आल्याने नदीत बुडाला. ही दुर्दैवी घटना काल दुपारी 3:30 वाजता घडली असून सार्थकचा शोध मित्रांनी घेतला, मात्र सार्थक आढळून आला नाही. तोपर्यंत उशीर झाला होता, अंधार पडला होता. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे घटनास्थळी पोहोचले. दरम्यान पोलिसांनी जीवरक्षक टीमला संपर्क केला, परंतु अंधारामुळे व रात्र झाल्यामुळे शोध मोहीम सुरू करणे शक्य झाले नाही. मात्र आज सकाळी 6 वाजल्यापासून पोलीस यंत्रणेसह जीवरक्षक टीमचे सदस्य गजानन शिंगोळे, रमेश डोंगरे, समीर चौधरी, रवींद्र मडके, अविनाश सासे, अमित तावडे, अशोक रगडे, गणेश शिंदे तसेच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस सचिन परदेशी आणि पंढरीनाथ शेवाळे यांनी शोध मोहीम सुरू केली. जीवरक्षक टीम व पोलीस सार्थकचा मृतदेह शोधण्यासाठी अथक परिश्रम घेत आहेत, परंतु 24 तास उलटूनही सार्थक कोळीचा मृतदेह सापडला नसून शोध मोहीम सुरूच आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.